निवडणूक विजयासाठी एकदिलाने काम करत विरोधकांच्या अकार्यक्षमतेचा पंचनामा करा, माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचे आवाहन. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून लातूर शहरासह जिल्ह्याच्या विकासाला मोठ्या प्रमाणात निधी मिळत असून कामांना गती मिळालेली आहे. मात्र विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी आपले कर्तव्य विसरत सरकारवर खापर फोडण्याचं काम केलं आहे. त्यामुळे विरोधकांच्या अकार्यक्षमतेचा पंचनामा करत आगामी मनपा निवडणूक जिंकण्यासाठी पक्ष पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकदिलाने काम करत पक्षाचा झेंडा फडकवा, असे आवाहन जिल्हा निवडणूक प्रभारी तथा माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी केलं आहे. आगामी मनपा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी येथील डॉक्टर भालचंद्र ब्लड बँकेत पक्ष पदाधिकारी व शक्ती केंद्र प्रमुखांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मराठवाडा संघटन मंत्री संजय कौंडगे, शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, निवडणूक प्रमुख अर्चनाताई पाटील चाकूरकर, शहर सरचिटणीस संजय गिर, रागिनी यादव, निखिल गायकवाड, प्रवीण कस्तुरे आदींची उपस्थिती होती. लातूर शहरासह जिल्ह्याचा विकास करत समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी पक्ष पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांनी काम केलं असल्याचे सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील केंद्र व राज्य सरकार निधीची कमतरता पडू देणार नाही, अशी ग्वाही देऊन माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी विरोधकांच्या अकार्यक्षमतेचा पाढा वाचून दाखवला. विरोधकांकडून विकासाचे किंवा जनतेच्या हिताचे कोणतेच काम झाले नाही याची आठवण करून देत विरोधी असलेल्या लोकप्रतिनिधींना आपल्या कर्तव्याचा विसर पडला असल्याचे सांगितले. मात्र आपली अकार्यक्षमता लपवण्यासाठी त्यांच्याकडून सरकारवर खापर फोडण्याचे काम सुरू असून त्यांनी लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला असल्याचे सांगितले. विरोधकांच्या या अकार्यक्षमतेचा पंचनामा करण्यासाठी पक्ष पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आता एकदिलाने काम करत शहरातील विविध ठिकाणी पंचनामा सभा आयोजित करावी, असे आवाहन आमदार निलंगेकर यांनी केलं. निवडणुकीतील विजय मिळवण्यासाठी पक्षाने जी रणनीती आखली आहे त्यानुसार तर काम करायचे आहे, मात्र त्यापुढेही जाऊन नागरिकांशी संपर्क साधत त्यांच्याशी संवाद करत आपला पक्ष व सरकारने केलेलं काम त्यांच्यापर्यंत पोहोचवा, असे सांगत आमदार निलंगेकर म्हणाले की कमळ हाच उमेदवार असून पक्ष योग्य कार्यकर्त्याला संधी देईल, असं स्पष्ट केलं. त्यामुळे कमळाच्या विजयासाठी पक्ष पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी पुढील दोन महिने देऊन एकदिलाने व एकजुटीने कामाला लागावे, असे आवाहन केलं. मराठवाडा संघटना मंत्री संजय कौंडगे यांनी मंडल अध्यक्ष व शक्ती केंद्र प्रमुख यांच्याकडून आढावा घेत निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी मतदार यादीचे वाचन करत त्याचे वर्गीकरण करावे, असे सांगितले. त्याचबरोबर मतदानाची टक्केवारी वाढवत ती वाढलेली टक्केवारी आपल्याला कशी मिळेल यासाठी कशा पद्धतीनं काम करायचे याबाबत मार्गदर्शन केलं.